डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व मागास समूहाला एकत्र करून समाजकारण आणि राजकारण यांची सांगड घालून त्यांना घटनेमध्ये अधिकार आणि हक्क मिळवून दिले. मात्र आज विविध आंबेडकरी पक्ष संघटना या वेगवेगळ्या पक्षांसोबत चुकीच्या पद्धतीनं युती करून गटातटानं काम करतायत. आज संविधान बदलण्याची भाषा होतीये. खाजगीकरण करून नोकऱ्यांमधील आरक्षण संपवलं जात आहे. शाळांना स्वायत्तता देऊन शैक्षणिक आरक्षण संपवलं जात आहे. विकासाचा मुद्दा बाजूला ठेवून धार्मिक आणि भावनिक वाद निर्माण केले जात आहेत. त्यामुळे केंद्रीय मंत्री रामदास आठवले, BRSPचे ॲडव्होकेट सुरेश माने, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, डॉक्टर राजेंद्र गवई, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर यांच्याशी चर्चा करून सर्वांना चळवळीच्या वतीनं एकत्र येण्याचं आवाहन करण्यात आलंय, अशी माहिती बहुजन ऐक्य चळवळीचे संस्थापक अध्यक्ष मच्छिंद्र कांबळे यांनी दिली. आंबेडकरी नेते ऐक्य का करत नाहीत याबद्दल प्रत्येक नेत्यांनी आपली भूमिका जाहीर करावी. त्यांनी किमान समान कार्यक्रमावर एकत्र यावं, अन्यथा भविष्यात त्यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरून जन आंदोलन व्यापक करू, असा इशारा कांबळे यांनी दिलाय. पत्रकार बैठकीला सुरेश पाडळीकर, दिलीप कांबळे, सुरेश कांबळे उपस्थित होते.